मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, MarathiAnand या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ShivajiMaharaj हे संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, एक दूरदृष्टी असलेले योद्धे आणि लोकनेते होते. परंतु त्यांच्या वंशजांबद्दल एक मोठा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातो. शिवरायांचे वंशज क्षत्रिय होते का? या प्रश्नाचे उत्तर शोधताना आपल्याला इतिहासाच्या अनेक पानात डोकवावे लागते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि PrabodhankarThackeray यांनी या विषयावर सखोल विश्लेषण केलेले आहे. विशेषतः DagalbajShivaji या ग्रंथात आणि शिवाजी विरुद्ध ब्राह्मण या प्रकरणात या विषयाचा खुलासा केलेला आहे. Shivrajyabhishek आच्या वेळी ब्राह्मणांनी उभे केलेले अडथळे, त्यामागील राजकीय आणि सामाजिक कारणे आणि पुढे पेशव्यांच्या काळात झालेल्या घटना ह्या सर्वांचा शोध घेणे आवश्यक आहे. आज आपण ब्राह्मणाधिकार किती अमर्याद आणि निरंकुश होते, शिवरायांच्या क्षत्रियत्वावर प्रश्नचिन्ह का उभे केले गेले आणि या ऐतिहासिक सत्याचा आजच्या काळाशी काय संबंध आहे, या सर्व मुद्द्यांवर सखोल चर्चा करणार आहोत. चला हा ऐतिहासिक प्रवास एकत्र करूया आणि सत्य शोधण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 48 ते 58 या दरम्यानचे काही पृष्ठ आपण इथे अभिवाचन करणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओत जे काही शिवाजी महाराजांबद्दल एकेरी शब्द येतील किंवा ज्या काही उपमा येतील त्या अभिवाचनातील पुस्तकात जशा आहेत तशा आपण घेतलेल्या आहेत, त्याबद्दल आपण कृपया गैरसमज करू नये. सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आमची या पुस्तकाची संपूर्ण व्हिडिओ सिरीज आपण जर पाहिली नसेल तर जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया या महत्त्वाच्या व्हिडिओला. शिवाजीचे वंशज क्षत्रिय आहेत काय? शिवाजीचे वंशज क्षत्रिय आहेत काय असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी पुन्हा वाद माजविला. याच्या पुढील मजकूर रावबहादूर डोंगरे यांच्या सिद्धांत विजय या पुस्तकाच्या आधारे लिहिलेला आहे. शिवाजीचे मुलगे संभाजी व राजाराम या दोघांचे ब्राह्मण काही वाकडे करू शकले नाहीत. शिवाजीने या दोन मुलांची उपनयने वैदिक पद्धतीने ब्राह्मणांच्याकडून आपल्या हयातीतच करून घेतली होती. शिवाजींचा नातू शाहू याच्या बाबतीतही ब्राह्मणांना काही काळेबेरे करता आले नाही, कारण त्यावेळी ब्राह्मणांच्या हातात राज्यकारभाराची सर्व सत्ता आलेली नव्हती. ज्या क्षणाला शाहूने आपली सार्वभौम राज्यकारभाराची सत्ता ब्राह्मण पेशव्यांच्या हातात दिली त्या क्षणाला शिवाजींचे वंशज क्षत्रिय नव्हते असा गलगलाट करण्यास ब्राह्मणांना रस्ता मोकळा झाला. शाहूचा दत्तक पुत्र रामजीराजे हा शाहूनंतर गादीवर आला. तो अल्पवयीन होता तोपर्यंत ब्राह्मण पेशवे त्याचे पालक होते. रामजीराजे याचे उपनयन केलेले होते की नव्हते, केले असेल तर ते वैदिक पद्धतीने केलेले होते काय, या प्रश्नाची समर्पक उत्तरे देण्यास काही पुरावा उपलब्ध नाही. रामजीराजे यांच्या नंतर दुसरा शाहू गादीवर आला. दुसरा शाहू याला 1777 मध्ये दत्तक घेतलेले होते. दुसरा शाहू याचे उपनयन पेशव्यांच्या हुकुमान्वये पौराणिक विधीने करण्यात आले होते अशी नोंद डोंगरे प्रस्तावना पान क्रमांक 6 इथे आहे. दुसऱ्या शाहूचे उपनयन पौराणिक विधीने केले याचा अर्थ असा की पेशवे दुसऱ्या शाहूला शूद्र मानित होते, कारण फक्त शूद्रांच्या बाबतीत सर्व विधी पौराणिक पद्धतीने करण्यात येतात. दुसऱ्या शाहूनंतर महाराजा प्रतापसिंह हा 1808 साली गादीवर आला. त्याचे उपनयन केले होते काय, केले असेल तर ते वैदिक पद्धतीने की पौराणिक पद्धतीने याबद्दल ठाम मत देणे अशक्य आहे. तथापि एक गोष्ट मात्र नक्की माहितीची आहे की सांगलीच्या कायस्थांचा सामाजिक दर्जा काय आहे यासंबंधी 1817च्या सुमारास फकीरचे शंकराचार्य यांनी असा निर्णय दिला होता की कलियुगात क्षत्रिय अस्तित्वात नाही आणि शिवाजी, संभाजी किंवा शाहू हे क्षत्रिय होते याबद्दलचा पुरावा दाखविणारे कागदपत्र त्यांच्या दप्तरात नाहीत. डोंगरे प्रस्तावना पान 9 वर अशी नोंद आहे. या निर्णयासंबंधी असे म्हणण्यात येते की हा निर्णय शंकराचार्यांचा मूळचा नाही, तर तो शंकराचार्यांच्या मूळच्या निर्णयात सांगलीच्या ब्राह्मण राजाने घुसडून दिलेला भाग आहे. ते काही का असेना, तो निर्णय म्हणजे शिवाजींचा वंशज म्हणून प्रतापसिंहाचा जो सामाजिक दर्जा होता त्या दर्जाला रोखठोक आव्हान होते. या निर्णयाचा विचार करण्याकरता प्रतापसिंहाने सातारा येथे 1830 साली ब्राह्मणांची परिषद भरवली. या परिषदेतील ब्राह्मणांचे मताधिक्य असे घडले की प्रतापसिंह क्षत्रिय होता. या निर्णयामुळे प्रतापसिंहाला शूद्राचे स्थान देण्याची जी आपत्ती आली होती ते टळले. शिवाजींच्या वंशजांची दोन घराणी राज्य करीत होती, एक साताऱ्याला, दुसरे कोल्हापूरला. सातारच्या घराण्याला शूद्रपदी नेण्याचा ब्राह्मणांचा प्रयत्न फसला हे पाहून त्यांनी आपला मोर्चा कोल्हापूरच्या घराण्याकडे वळविला. बाबासाहेब महाराज हे कोल्हापूरचे एक राजे होते. त्यांच्या कारकिर्दीत रघुनाथ शास्त्री पर्वते या नावाचा राजवाड्यातील पुरोहित होता. राजवाड्यातील सर्व विधी पौराणिक पद्धतीने करावेत असा विचार या पुरोहिताच्या डोक्यात शिरला. असे सांगण्यात येते की पौराणिक पद्धतीने विधी न करण्याची सक्ती त्या पुरोहितावर केली. बाबासाहेब 1886 मध्ये वारले. 1886 ते 1894 पर्यंत जे राजे झाले ते सर्व अल्पवयीन होते, म्हणून राज्यकारभाराची सत्ता ब्रिटिशांच्या हातात होती. मध्यंतरीच्या काळात राजवाड्यातील पुरोहिताने नक्की कोणत्या तऱ्हेने व पद्धतीने राजवाड्यातील सर्व विधी केले हे सांगण्याला योग्य तो पुरावा उपलब्ध नाही. परलोकवासी ShahuMaharaj यांनी 1902 मध्ये पुरोहितांवर असा हुकूम बजावला की त्यांनी राजवाड्यातील सर्व विधी वैदिक पद्धतीने केले पाहिजेत. हा हुकूम मान्य करण्याचे पुरोहिताने नाकारले. उलटंशी हे विधी पौराणिक पद्धतीनेच केले गेले पाहिजेत असं त्याने आग्रह धरला. पुरोहितांच्या या आग्रहाचा गर्भित अर्थ असा होता की कोल्हापूरचे राज्यकर्ते क्षत्रिय नसून शूद्र होते. या प्रकरणात करवीर मठाचे शंकराचार्य यांनी जो भाग घेतला होता तो विशेष महत्त्वाचा होता. हे प्रकरण चालू होते तेव्हा मठाच्या गुरुने म्हणजे शंकराचार्यांनी शिष्य दत्तक घेतला होता. त्या शिष्याचे नाव ब्राह्मणाळकर होते. गुरुने शिष्याला मठाधीस्ताचे सर्व हक्क दिलेले होते. प्रथमतः गुरु व शिष्य या दोघांनीही राजवाड्यातील पुरोहिताची बाजू घेतली व महाराजांच्या क्षत्रियत्वाला त्याने मान्यता दिली. गुरु पुरोहिताच्या बाजूला चिकटून राहिला होता. त्याने शिष्यावर बाळीत पुकारले. त्यानंतर काही दिवसांनी महाराजांनी स्वतःचा शंकराचार्य निर्माण केला. आता ते डॉक्टर कुर्तकोटी ओळखले जातात. करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनीही महाराजाला दगा दिला. शिवाजी क्षत्रिय होता हे मान्य करण्यात आले होते. त्याच्या वैयक्तिक मोठेपणाकडे पाहून क्षत्रियाचा दर्जा शिवाजीला देण्यात आलेला नव्हता हे उघड आहे. हा त्याला जो दर्जा दिला तो त्याच्या घराण्यात वंश परंपरेने चालणारा होता. त्या दर्जाबद्दल शंका प्रदर्शित करण्याची कोणाची छाती नव्हती. त्याच्या घराण्यातील एखाद्या वंशजाने त्या दर्जाला न शोभणारे असे काही अनिष्ट कृत्य केले असल्यामुळे तो दर्जा त्या घराण्यातून नष्ट होऊ शकत होता. सामान्यतः तो दर्जा नष्ट होऊ शकत नव्हता. क्षत्रियाच्या दर्जाला न शोभणारे एखादे कृष्णकृत्य शिवाजींच्या एखाद्या वंशाने केलेले होते असा आरोप कोणीही केलेला नव्हता. असे असतानाही शिवाजी व त्याचे वंशज क्षत्रिय होते असा ब्राह्मणांनी पूर्वी जो निर्णय दिलेला होता तो निर्णय धुडकावून लावण्याची ब्राह्मण पुन्हा पुढे यासाठी सरसावले. ब्राह्मणाधिकार अमर्याद आणि निरंकुश कसे होते ते आता पाहूया. असे होण्याचे कारण हेच की एखाद्या हिंदू माणसाचा सामाजिक दर्जा ठरविताना वाटेल तेव्हा वाटेल तो निर्णय घेण्याचा किंवा दिलेला निर्णय बदलण्याचा आपणाला अधिकार आहे अशी ब्राह्मणांची भावना होऊन बसलेली आहे. ब्राह्मण लोक एखाद्या शूद्र माणसाला क्षत्रिय बनवतील, ते एखाद्या क्षत्रिय माणसाला शूद्र ठरवून त्याला अधोगतीला नेतील. सामाजिक दर्जा ठरविण्याच्या बाबतीत ब्राह्मणांचे अधिकार अमर्यादित आणि निरंकुश अशा स्वरूपाचे आहेत. वर दिलेली उदाहरणे मुंबई प्रांतातून घेतलेली आहेत, याबद्दल वाद नाही. या उदाहरणातील प्रत्येकाची तपशीलवार माहिती KC Thackeray यांच्या ग्रामण्यांचा साद्यंत इतिहास या पुस्तकात दिलेले आहे, ते आपण पाहू शकता. हे पुस्तक 1919 मध्ये प्रसिद्ध झाले होते, परंतु त्यातून जी तत्वे वेचून काढता येतात ती स्पष्ट आहेत व ती इतर प्रांतातील उदाहरणांमध्येही पाहावयास मिळतील. ती तत्वे येणेप्रमाणे उपनयन करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे. शिवाजी, प्रतापसिंह, कायस्थ, पांचाळ आणि पौशे यांच्यापैकी कोणालाही आपले उपनयन ब्राह्मणेतरांकडून व्हावे असे वाटत नव्हते. ब्राह्मण कोणाचे उपनयन करील व कोणाचे करणार नाही हे सांगण्याचा अधिकार ब्राह्मणांचा आहे. दुसऱ्या शब्दात सांगावायचे तर असे की एखाद्या जातीला उपनयनाचा अधिकार आहे किंवा नाही. एखाद्याला उपनयनाचा अधिकार देण्याचा निर्णय ब्राह्मणांनी प्रामाणिकपणाने दिला असे समजू नये. तो निर्णय पैसे देऊन विकत घेता येतो. शिवाजीने गागा भट्टाचा निर्णय गागा भट्टाला पैसे देऊन विकत घेतला होता. ब्राह्मणाने एखाद्याला उपनयन नाकारले तर ते काही कायदेशीर किंवा धार्मिक कारणामुळे नाकारले असे समजू नये. असा नकार देण्याचा ब्राह्मणांना काही राजकारणाने किंवा राजकारणाचे कुटील डावपेच टाकायचे असतात. ब्राह्मणांनी क्षत्रियांना उपनयन नाकारले याचे कारण हेच होते की राजकीय सत्ता आपल्या हातात ठेवण्यासाठी ब्राह्मण व क्षत्रिय हे परस्परांचे प्रतिस्पर्धी म्हणून झगडत होते. उपनयन नाकारण्याबद्दल निर्णय दिला गेला तर त्याच्याविरुद्ध फेर तपासणी करावयाची असेल तर ती विद्वत्ता परिषदेने नाकारावयाची आणि या परिषदेचे सर्व सभासद फक्त ब्राह्मणच असले पाहिजेत.
वरच्या स्तंभात जो उहापोह केलेला आहे त्यावरून सर्वांना हे स्पष्ट दिसून येईल की उपनयन नाकारण्याचा अधिकार ब्राह्मणांच्या हातात होता. असला अधिकार हातात असता आणि सर्व ब्राह्मणेतरांच्या डोक्यावर मिऱ्या वाटण्याची जबरदस्त हौस मनात असता ब्राह्मणांनी त्या सत्तेचा उपयोग शूद्रांच्या विरुद्ध केला, यात आश्चर्य मानण्यासारखे काही नाही. अशा प्रकारच्या शब्दात लेखकांनी आपले विचार इथे मांडलेले आहेत. इतिहास हा केवळ भूतकाळाच्या आठवणींमध्ये अडकून राहण्यासाठी नसतो, तर त्यातून धडे घेऊन भविष्य घडवण्यासाठी असतो. शिवरायांचे वंशज क्षत्रिय होते की नाही हा केवळ राजकीय आणि धार्मिक वादाचा विषय नव्हता, तर तो संपूर्ण सामाजिक व्यवस्थेच्या मुळाशी असलेल्या अन्यायाच्या विरोधातील संघर्ष होता. PrabodhankarThackeray आणि DrBabasahebAmbedkar यांनी या विषयावर सखोल विचार मांडले आणि त्यातून ब्राह्मणाधिकाराच्या मर्यादा आणि किती त्या अमर्याद आणि निरंकुश स्वरूपाच्या होत्या यावर प्रकाश टाकला. शिवाजी महाराजांचे राज्य हिंदवी स्वराज्य होते. ते कोणत्याही विशिष्ट जात पंथासाठी नव्हते, तर संपूर्ण बहुजन समाजाच्या स्वाभिमानासाठी होते. आजही आपण इतिहासातील या सत्याला सामोरे जाऊन वास्तवाचा स्वीकार करणे गरजेचे आहे. जर हा विषय तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर या विचारांना पुढे नेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमची मते कमेंटमध्ये नक्की लिहा. इतिहास समजून घेतल्याशिवाय भविष्य घडवता येत नाही. म्हणूनच चला इतिहासाचे सत्य जाणून घेऊन नव्या विचारांसह पुढे जाऊया. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.